नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीची जणू सावली मालिकेमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल की भयानक असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सावली गायब झाली असते. घरातील माहेरी असो, सासरे असो, कुठेही ती सावली भेटत नाही. ती एक विठ्ठलाचे जे भक्त आहे, जोडपं आहे, त्यांच्याकडे असते आणि ते त्याला वाचवतात. आणि ते बिचारे सावलीचे आईवडील देवाची प्रार्थना करते, प्लीज सावली कुठे आहे, काय तिचा पत्ता लागत नाही, लवकर लवकर तिला सुखरूप घरी आण, कसं काय व्हायचं, असं तसं बरंच ते देवाकडे प्रार्थनासुद्धा करताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहेत. परंतु या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे तिचा भाऊ पण बोलतो की तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण सावलीला शोधू, चला लगेच आपण तयारीला लागू. तेव्हा जयंती मात्र भडकते, तुम्ही कशाला चाललाय, आता तर तुमचं काम आहे ना, तुम्हाला कामाला जायचं होतं ना, तेव्हा आता जो सावलीच्या मागं जर लागले तर काम धंदा सोडून बसायला लागेल, भिका मागायला लागेल. आता तर काम लागले ना, आम्ही आहो ना, आम्हाला पण काळजी आहे सावलीची, आम्ही शोधू तिला, असं बोलून सुद्धा बोलताना ते या ठिकाणी इथं आपल्याला दिसत आहे. प्रचंड संतापताना सुद्धा ती जयंती दिसते. काय हे करायची गरज नाही, तुम्ही कामाला जावा, असं ती झापते त्याला. ती स्वतः घर सोडून गेली, तिला कोणी हाकललं नाही आहे आणि तिची काळजी तुम्ही करत बसताय, तिला आहे का काळजी, बरंच ती नावं ठेवताना दिसते. तेव्हा या ठिकाणी गप्प बस, जास्त नाटके करू नको, शांत बस, असं बोलताना दिसते. एवढ्यात तुम्हाला पाहायला मिळेल की भैरवी त्या ठिकाणी आपल्याला आता दिसते कसं काय काय चाललंय आणि सगळेजण थोडंसं इथे तुम्हाला घाबरताना सुद्धा दिसतात हे आल्यामुळं. त्यामुळे सावली कुठे कुठे लपवून ठेवली तुम्ही सगळ्यांनी, मला सांगा, असं सुद्धा ती बोलते. तेव्हा आम्हालाच माहीत नाही कुठे आहे, आम्ही पोलीस कंप्लेंट केली, सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती बोलते नाही, माझ्या ह्याच्यातून तुम्हाला तिला वाचवायचं आहे, कुठंतरी लपून ठेवले, तुम्हाला माहिती आहे, मी हे करू शकते म्हणून तुम्ही मुद्दाम लपून ठेवले, हे सगळं तुम्हाला खूप जड जाईल. तुम्हाला जुनं कॉन्ट्रॅक्ट वगैरे या ठिकाणी विसरले का, तुमचा तिचा आवाज हा मला घाण आहे, आपण कॉन्ट्रॅक्ट केला आहे, जर तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही शोधून तिला माझ्यासमोर आणलं नाही ना तर ते कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला दाखवलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टचं जे आहे ते एक एक रुपये मी वसूल करेल, असं भैरवी बोलताना दिसते. आणि ती सगळ्यांना धमकवते, मला काय माहीत नाही, सावली कुठेही काहीही करा पण ती हजर झाली पाहिजे. जर माझ्या पोरीचं करिअर बरोबर झालं तर तुम्हाला एकालाही सोडणार नाही, भिकारी बनवून ठेवेल. कारण तुम्हाला माहिती आहे सावली नसेल तर माझ्या पोरीचं आयुष्य बरबाद होईल, तिचं करिअर धोक्यात येईल आणि तसं झालं तर तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. बरंच ते झापताना सुद्धा या ठिकाणी दिसते. त्यानंतर मात्र जयंती इथं नाटकं करताना दिसते. बघितलं का, करायचं एक आणि भरायचं दुसरं. ते सावलीने सगळ्या गोष्टी केल्या, आम्ही का भरायचं? तेव्हा तुझी सगळी ही जी नाटकं आहे ना ती बंद कर. तू चांगली ओळखतो तुमची नाटकं, मला इतक्या वर्षामध्ये अनुभव आला आहे, काही करून सावलीला शोधा आणि माझ्यापर्यंत पोहोचा. माझ्या करिअर, पोरीच्या करिअरला मी धक्का लागू देऊ शकत नाही, असं सुद्धा ती या ठिकाणी बोलताना इथे आपल्याला दिसत आहे.
आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ह्या ऐश्वर्याचा नवरा फोनवर वगैरे बोलत असतो, खूप महत्त्वाचं संभाषण चालू असतं. ऑफिसला हा सारंग आता जात नाही, पण काही महत्त्वाच्या फाईल्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तेव्हा सारंग तर येऊ शकत नाही, महत्त्वाच्या वगैरे आहे, तर तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्या पेपर्सवर सह्या वगैरे करतो, तुम्हाला देतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तेव्हा तो निघतच असतो, तेवढं की ऐश्वर्या ते काय झालं, कुठं चाललंय, काय नाही, या फाईलवर या सारंगच्या सह्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी या ठिकाणी करत आहे. तो त्या कंडिशनमध्ये आहे का, तो त्या अवस्थेत आहे का? आता या ठिकाणी आई म्हणजेच तिलोत्तमा तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे खूप तिच्या आणि अस्मीच्या लग्नाची तयारी वगैरे सगळ्या गोष्टी करत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूप टेन्शनमध्ये असेल तो आणि या सगळ्या गोष्टीतून या कामासाठी वेळ जाणार नाही, तो शोधितच नसेल, तो खूप बिझी असणार आहे, त्याच्यामुळे कशाला या गोष्टी त्यांना पाठवतो. हो मला माहिती आहे, पण काम करायला नको, खूप इमर्जन्सी आहे, याची सह्या घेणं गरजेचं आहे, प्रोफेशन आहे म्हणून जावं लागते. आणि मग तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सारंगला भेटायला जाताना दिसतो. सारंग खूप उदास या ठिकाणी बसलेला असतो, तेव्हा तो सारंग मी आत येऊ का असं सुद्धा या ठिकाणी बोलताना इथे आपल्याला दिसत आहे. तेव्हा तो या ठिकाणी विचारसुद्धा खूप करत असतो, काय चाललंय काय नाही, आणि बोलतो सावलीचा विचार नको करू, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी काय झाल्या, पण आता या सगळ्यातून बाहेर ये, मूव्ह ऑन हो. तेव्हा असं कसं मूव्ह ऑन, सावली गेल्यापासून माझ्या मनात घर केलं, माझी खूप चांगली मैत्रीण होती ती, आणि असं कसं अचानक हे करू. तेव्हा मला माहिती आहे तू खूप अडचणीत आहे, खूप दुविधा मनस्थितीत आहे, तुला मूव्ह ऑन होणं कठीण आहे, पण तुला मूव्ह ऑन करावंच लागेल. इथे आई तुझ्या आणि अस्मीच्या लग्नाची तयारीसुद्धा करत आहे, सगळ्या गोष्टी करत आहे, त्यामुळे तू असं केलं तर कसं चालेल. तेव्हा प्रत्येक गोष्ट माझ्या मनाविरुद्ध होते, ही सावली गेली, मला बिलकुल ते पटलेलं नाही आहे, घरचे वाट वागते ते बिलकुल पटले नाही, याच्या आधीही ते लग्न झालं ते पूर्णपणे मनाविरुद्ध केलं नाही, आता इच्छासुद्धा नाही आहे त्या अस्मीशी लग्न या ठिकाणी करण्याची, तरीसुद्धा माझ्या मनाविरुद्ध गोष्टी करते, मला खूप आयुष्याचा कंटाळा आला आहे. तेव्हा तो बोलतो अरे बघ, तू आता द्विधा मनस्थितीत आहे, तुझी मानसिक परिस्थिती ठीक नाही आहे, हे आईला कळतंय ना, म्हणूनच ती निर्णय घेते तुझ्या वतीने, जो काही चांगला आहे तुझ्यासाठी ते ती करते ना. लग्नाचा विचार केला, खूप महत्त्वाचा विचार केला आहे आणि सगळ्या गोष्टींचा विचार करूनच केला असेल ना, तू कशाला उगाच विचार करतोय असं सुद्धा बोलताना दिसतो. आणि मूव्ह ऑन हो प्लीज असं सुद्धा या ठिकाणी तो समजवण्याचा खूप प्रयत्न करताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. पण सारंग मात्र सावलीच्या विचारात आहे, त्यालाही वाटतं की आता सावली चुकीचं काही करू शकत नाही, काहीतरी मग घोळ झाला आहे आणि तो या ठिकाणचा काही करून सावलीला लवकर शोधलं पाहिजे असं सुद्धा मनातल्या मनात बोलताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. परंतु हे सगळं होत असताना थोडं तो फायली जेव्हा घेतो साय वगैरे करायची, तिथून बाजूला एक पेपर दिसतो त्याला आणि त्या पेपर वाचून त्याला खूप मोठा मानसिक धक्का बसताना दिसतो. आणि हे सगळं लेटर जे आहे ना ते सावलीने लिहिलेलं असतं आणि या ठिकाणी ते खरं लेटर सावलीचं असतं. ते बोलते की काही कारणामुळे भैरवी मॅडमला मी प्रॉमिस केलं तुमच्याशी न बोलण्याचं, त्यांनी आत्तापर्यंत आमच्यावर खूप उपकार केले आणि त्या उपकारची जाण म्हणून मी तुमच्याशी बोलू शकत नाही, त्यांना मी प्रॉमिस केलं आहे, पण तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नको हे मला कळलं आहे इकडे, त्यामुळे मी तुमच्या आयुष्यातून जाते, तर तुम्हाला माझा त्रास होणार नाही, तुम्ही कायम खुश राहा, हॅपी राहा, एवढीच माझी इच्छा आहे असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे आणि म्हणूनच मी घर सोडून जाते असंही तिने त्यात सांगितलेलं असतं. यानंतर मात्र सारंगला खूप मोठा धक्का बसतो. त्याला कळून चुकतं की सावलीने काहीच केलेलं नाही, माझ्या आनंदासाठीच ती गेली, ज्या काही गोष्टी झाल्या त्या सगळ्या चुकीच्या आहे आणि त्यामुळे आता तो काही करून या ठिकाणी सावलीला आता मला शोधायलाच पाहिजे असं सुद्धा तो विचार दिसतो. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे जे काही सावली इथे असते ती शुद्धीवर आलेली असते आणि ते खूपच अपसेट असते आणि मग ते विचारतात काय झालं, कुठून आली, ते काय आली, पण ती गप्पच राहते. तेव्हा बघा मी तुम्हाला काही जबरदस्ती करत नाही की तू कुठून आली, कोण आहे, काय सांग, तुझी जर इच्छा असेल तर सांग. तेव्हा तिच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी येताना दिसते. तू विठ्ठलाच्या इथे भेटली, विठ्ठलाची सावलीसारखीच आहे असं सुद्धा ते जोडपं इथे बोलताना दिसते. तेव्हा सावली बोलतो हो खरंच मी विठ्ठलाची सावली आहे. तेव्हा त्यांना कळत नाही काय झालंय. तेव्हा ती सगळं सांगते लहानपणापासून या ठिकाणी मी जन्म झाला तेव्हा जिवंत नव्हते, विठ्ठलाच्या दरबारात मला नेण्यात आला आणि तिथे मग या ठिकाणी जिवंत झाले, माझा आवाज तोंडातून आला आणि त्यानंतर मग आईवडिलांनी सावली माझं नाव ठेवलेलं आहे, कारण विठ्ठलाच्या सावलीत माझा जन्म झालेला एक प्रकारे. आणि मग त्यानंतर ज्याच्या गोष्टी सगळ्या घडल्या ते सविस्तर सांगते. लहानपणी गाणं वगैरे ते बहुतेक गात होते ना, त्यावेळेस भैरवीचं तिथे लक्ष जातं आणि तिच्या मुलीलाही खूप मोठं गायक वगैरे होतं. त्यानंतर मग त्या सावलीच्या कुटुंबाच्या परिस्थितीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी ती एक आपल्याला कॉन्ट्रॅक्ट करताना दिसते आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं असतं की आजपासून सावलीचा जो आवाज आहे त्यावर फक्त फक्त माझा अधिकार असेल, तो कोणीही वापरू शकत नाही आणि जो काही पैसा महिनाभर त्यांना लागतो औषधाला आणि ज्या काही गोष्टीचं ते कॉन्ट्रॅक्ट झालेलं असतं त्याविषयीसुद्धा या ठिकाणी सगळं त्यात लिहिलेलं असतं. आणि त्यानंतर लग्नाच्या विषयीसुद्धा ते सविस्तर या ठिकाणी त्यांना सांगताना दिसते की जबरदस्ती वगैरे लग्न झालं, सारंगची इच्छा नव्हती आणि माझी इच्छा नव्हती, पण परिस्थितीमुळे, खूप वाईट परिस्थितीमुळे आमचं लग्न झालं, हेही ती त्यांना सांगते.
तर मग तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की तिथे मग त्यांचं गृहप्रवेश जे काही झालं ते सुद्धा सांगते की तिलोत्तमा कशी वागली, काय वागली, तिला ॲक्सेप्ट केलं नाही, खूप अन्याय केला, अत्याचार केला, तिच्यावर नोकरांसारखं वागवलं, सारंगचंही मग तसं झालं, मैत्री झाली आणि जो काही नंतर प्रकार सगळ्या गोष्टी घडल्या ते सविस्तर एक एक करून या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि त्यानंतर पुढे तुम्हाला इथे पाहायला मिळते खूप टेन्शनमध्ये सुद्धा ते येतात, तिच्यावर जी काही अवस्था झाली आणि त्यानंतर मग खूप वाईट परिस्थिती आल्यानंतर मग ती ते घर सोडते. ही ती इथे सांगताना दिसते आणि घर सोडल्यानंतर ती रस्त्याने जात असते आणि तिथेच तिचा अपघात होतो आणि मग अपघात झाल्यानंतर तिला नदीत टाकलं जातं. हे सगळं ती सविस्तर सांगताना या सगळ्या गोष्टी ऐकून त्या दोघांनाही खूप मोठा मानसिक धक्का बसताना या ठिकाणी आपल्याला दिसते. खरंच पोरी तू खूप सोसलंय, दुसरा जर एखादा असता तर जीव दिला असता, नकोसा केला असता, पण एवढं सगळं तुझ्या आयुष्यात वाईट होऊन सुद्धा तू खूप धीराने सगळ्या गोष्टी हँडल करते, खूप परिस्थितीला सामोरं जाते आणि हे प्रत्येकाला जमत नाही. खरंच तू विठू माऊलीची सावली आहे आणि प्रत्येकाला हे जमत नाही, तुला जमते, त्यामुळे तू टेन्शन न घेऊ. तुझ्या आयुष्यात एवढे मोठे भोग आले पण तू पूर्णपणे गंभीरपणे या ठिकाणी सगळ्यांना सामोरं जाते, त्यामुळं काळजी करू नको. तुझ्या पुढच्या आयुष्यात आनंद होईल आणि हे जे काही तू आयुष्य जगते ते तुझं नाही आहे, ते विठू माऊलीच्याच हातात आहे, दुसऱ्याच्या हातात आहे असं सुद्धा ते बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. तू काळजी करू नको, इथून तुला आम्ही जा बोलणार नाही. तुला जायचं असेल तर बिनधास्त जा, आमची काय हरकत नाही, पण जर तुला इथं राहायचं असेल तर नक्की राहा, आम्हाला खूप आवडेल, तू आमच्यासोबत राहील असं ते या ठिकाणी बोलताना सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. आणि मग यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की सारंगला त्याची चूक कळते आणि ती काही करून मला सावलीला शोधायला हवं आणि एकदा ती सावली सापडली की तिची मला हात जोडून माफी मागायची असं बोलून तो घरातून या ठिकाणी आपल्याला लगोलग ताबडतोब बाहेर जाताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि मग जेव्हा तो या ठिकाणी तुम्हाला गाडी चालवताना दिसत आहे आणि त्याचवेळी त्याचा नेमका अपघात होताना या ठिकाणी आपल्याला दिसते, गाडी झाडाला ठोकताना दिसते आणि तेवढा इथे सावलीसुद्धा उठते सारंग सर, तिलाही त्या ठिकाणी खूप काळजी वाटताना दिसते, तिला भास होतो. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. आणि अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.